मित्रांनो नमस्कार. इंडिया पोस्टतर्फे मेगा भरती निघालेली होती. भरपूर जणांनी यासाठी अर्ज देखील केले होते. जर तुम्ही यासाठी अर्ज केला असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पोस्टानं यंदाच्या मेगा भरतीचा निकाल जाहीर केला आहे. मेरिट लिस्टसुद्धा लागलेली आहे. तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का नाही हे कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मेरिट लिस्ट पाहण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये gds ऑनलाईन असं टाईप करायचं आहे आणि सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला india post gds ऑनलाईनची वेबसाईट दाखवली जाईल. तुम्हाला त्याच वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जसं तुम्ही त्या लिंकवरती क्लिक कराल तुमच्यासमोर पोस्टाची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली दिसेल. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला G D S online engagement schedule July two thousand twenty four shortlist candidate या ऑप्शन समोरील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं राज्य सिलेक्ट करून त्यासमोरील प्लस आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, जसं तुम्ही त्या प्लस आयकॉनवरती क्लिक कराल तुमच्यासमोर एक पॉपअप मेसेज ओपन झालेला दिसेल. त्या मेसेजमधील लिस्ट ऑफ शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट याच पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही त्या ऑप्शनवरती क्लिक कराल, तुमच्या मोबाईलमध्ये candidate list P D F download होईल. मित्रांनो, या पी डी एफमध्ये जी लिस्ट आहे त्यामध्ये तुमचं नाव आहे का ते सर्च करा. जर मित्रांनो तुमचं या लिस्टमध्ये नाव असेल तर त्या ठिकाणीच तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दाखवला जाईल. मित्रांनो, या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. यासाठी तुम्हाला कोणती डिव्हिजन आहे तीच तुमच्या नावापुढे दाखवली जाईल. या ठिकाणी जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे.